नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपला ग्राउंड झाला आहे. आपलं डेली ग्राउंड होतं सकाळी 6 वाजेपासून तर 7:30 वाजेपर्यंत. आपण त्या ठिकाणी मुलांना रनिंग 100 मीटर, 1600 मीटर, गोळा फेक याची संपूर्ण प्रॅक्टिस त्या ठिकाणी देत असतो. ज्याही विद्यार्थी मित्रांना ग्राउंड जॉईन करायचं असेल त्यांनी 9970650363 या नंबरला संपर्क साधायचा आहे. ग्राउंड झाल्यानंतर आपण विद्यार्थ्यांना डाएट सांगत असतो. डाएट हा वेगवेगळ्या प्रकारचा राहतो. असं काही गरजेचंच नाही की फळफळावणच खाल्लं पाहिजे. साधं तुम्ही उडदाची डाळ, त्याच्यानंतर मठ जर भिजत टाकले, त्याच्यानंतर हरभरा भिजत टाकून खाल्ले, शेंगदाणे खाल्ले, तो सुद्धा डाएट तुमचा चालतोय. आपल्या परिस्थितीनुसार डाएट घ्यायचा असतो. आज आपण या ठिकाणी जे डाएटमध्ये जे घेणार आहोत ते बघा आज काय काय आहे. आज आहे ॲपल, त्याच्यानंतर आपण चिकू आज घेतलेले आहे, त्याच्यानंतर बॉईल अंडे आहेत, अंड्यांचं फार ऑपरेशन झाले इथे. त्याच्यानंतर आपण घेतले स्ट्रॉबेरी. मित्रांनो, जेवढे पण फळं लाल असतात, फॉर एक्झाम्पल ॲपल आहे, स्ट्रॉबेरी आहे, डाळिंब आहे, टमाटे आहे, गाजर आहे, हे लाल फळं जे आहेत ना हे खूप फायदेकारक असतात. त्याच्यानंतर आपली नेहमीच्या पद्धतीने गरिबांची केळी आहे. केळी तर फार स्वस्त असते, त्याकरता केळी तुम्ही डेली डाएटमध्ये ठेवू शकतात. केळीने वजन वाढायला पण मदत होते. त्याच्यानंतर हळदीचं दूध आहे आपलं, या ठिकाणी हळदीचं दूध आहे. आज आपण नवीन एक गोष्ट ॲड केलेली आहे, निरा. तर ऑलरेडी निरावर मी एक व्हिडिओ बनवला होता की निरा शरीराला कशी फायदेकारक असते, तर ती देखील आहे. मी जेव्हा स्टेटस ठेवतो त्यावेळेस बऱ्याच लोकांना वाटतं की सर तुम्ही ऑलरेडी बारीक आहात आणि तुम्ही काय डायटिंग करतायत. तर मी डायटिंग नाही करत, हा माझा डाएट आहे. इन the sense मी दोघी टाइम पोट भरून जेवतोय आणि जेवणाच्या व्यतिरिक्त मी हा डाएट घेतोय. परंतु ज्यांचं वजन जास्त असेल, वेट जास्त असेल, त्यांनी जर जेवण थोडं कमी करून जर हा डाएट घेतला तर त्यांना नक्कीच याच्याने फायदेकारक आहे. केळी त्यांच्यासाठी वजन वाढायला मदत करते, तर ज्यांचं ऑलरेडी जास्त वजन असेल त्यांनी केळी थोडं टाळलं तरी चालतंय, परंतु एखादी केळी खायला काही हरकत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत. Thank you.